सगळ्यांची आवडती असणारी भाजी म्हणजे शेवग्याची भाजी. सध्या आपण या शेवग्याच्या प्लॉटमध्ये आहोत. जबरदस्त अशा प्रकारचा प्लॉट आहे, अगदी स्वच्छ आणि डबल लॅटरल टाकलेला. आपलेच शेतकरी आहेत ज्यांनी आमच्या सांगण्यानुसार, अर्थात भारत कृषी सेवेच्या सांगण्यानुसार या ठिकाणी डबल लॅटरल टाकलेला आहे. पंचेचाळीस तापमान असताना देखील अशा प्रकारचं शेती नियोजन म्हणजे खऱ्या अर्थाने भारत कृषी सेवेच्या माध्यमातूनच होऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता जबरदस्त अशा प्रकारचे फुटवे आहेत आणि याला निघणारा मालसुद्धा अतिशय गुणवत्तापूर्ण अशा स्वरूपाचा निघणार आहे. याच्या नियोजनासाठी भारत कृषी सेवेची जी टीम आहे अगदी चोवीस तास सेवा देण्याचं काम करते आहे. या शेतकरी बांधवांना जे आहेत संपूर्ण जी औषधं आहेत ती Agreo solution याचीच वापरलेली आहेत. मग त्यामध्ये परफो फायर असेल किंवा त्यांची इतर सगळी जी प्रोडक्ट्स उत्पादनं आहेत तीच वापरलेली आहेत आणि अतिशय गुणवत्तापूर्ण अशा प्रकारचा प्लॉट आहे. खास करून Agreo solution कंपनीचं परफोसील जबरदस्त आहे, त्यामुळे जी चकाकी आहे, हिरवेगारपणा आहे तो या उन्हातसुद्धा टिकून आहे. तापमान जरी पंचेचाळीस असलं तरीसुद्धा शेतकऱ्यांचं कष्ट आणि भारत कृषी सेवेचं नियोजन अतिशय महत्त्वाचं आहे. अशाच प्रकारच्या प्लॉटसाठी आपण देखील हे ॲप डाउनलोड करायचं आहे आणि उत्पादनात वाढ करून घ्यायची आहे.